श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, आज तू जर हा संदेश शेवटपर्यंत ऐकला तर माझ्या मनालाही आनंद प्राप्त होईल. तर मग हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकशील ना? देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळांनो, पुढील दहा मिनिटे तुमच्यासाठी खूप काही महत्त्वाची ठरणार आहेत. हा संदेश जर तू ऐकायला घेतला असेल तर ऐक मग, तुझी एक मोठी इच्छा लवकरच पूर्ण करण्याचा आदेश मी काढत आहे. बाळा, जेव्हा तुमच्याकडे तो माझा आशीर्वाद प्राप्त होईल तेव्हा तुम्ही आज जितके आनंदी आहात त्याच्या दुप्पट आनंदी व्हाल. तुम्ही माझ्याकडे मागितलेली ती इच्छा लवकरच पूर्ण होताना तुम्ही पाहाल. तुमचा संपूर्ण विश्वास माझ्यावर आहे. तुम्ही माझ्यासोबत खूप काही आशा बांधल्या आहेत. मी तुमचा देव तुमचे कल्याण करणारे आशीर्वाद तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. या संदेशाच्या माध्यमातून तुम्ही माझ्याशी जुळत आहात. आजचा दिवस तुझ्यासाठी खूप काही शुभ परिवर्तन घडवून आणणारा आहे बाळा. तेव्हा हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकावा अशी मी तुला आज्ञा करतो. बाळा, तुझ्या जीवाला तुझ्या आयुष्यात जी काही कमतरता आणि जिथे काही तुला रिकामे वाटत होते त्या ठिकाणी माझ्या आशीर्वादाने मी तुला परिपूर्ण करू इच्छितो. बाळा, माझा हा संदेश ज्या ज्या माझ्या प्रिय बाळांपर्यंत आज पोहोचत आहे त्यासाठी त्यांनी माझा हा एक संकेत मानावा, कारण मी त्यांच्या त्या कर्मातील अडथळ्यांना दूर करण्यासाठी या संदेशाची योजना केली आहे. बाळांनो, मी तुमच्यासाठी माझे आशीर्वाद आणि माझे चमत्कार पाठवू इच्छितो. माझ्या बाळांनो, जे तुम्ही पाहू शकत नाही ते मी तुम्हाला सांगायला आज इथे उपस्थित आहे. तुमचा देव ज्या क्षणी तुमच्यासमोर येत आहे तीच तुमच्यासाठी शुभ घटिका आहे, शुभ वेळ आहे. या क्षणाला तुझा भाग्योदय होत आहे. तू जर विश्वास ठेवशील तर तुला माझे चमत्कारही आकर्षित होताना तू पाहशील. बाळा, तुम्ही जगत असलेले प्रत्येक क्षण आनंदाने जगा अशी मी तुम्हाला आशीर्वादासह स्फूर्ती देतो. बाळा, प्रत्येक क्षण जीवनातला आनंदी बनवण्यासाठी जो काही आनंद देवाकडून, ईश्वराकडून तुम्हाला प्राप्त होत आहे त्यात अधिक आनंद प्राप्त करा आणि मनाला ईश्वराच्या ध्यानात, चिंतनात रमवा, नामस्मरणात रमवा, कारण तुम्ही त्यामुळे देवांच्या अधिक जवळ स्वतःला प्राप्त करता. देव म्हणतात, बाळा, तुला जर असे वाटत असेल की तू कुणाच्या मदतीची वाट पाहत आहेस, कुणीतरी येऊन तुला ती मदत देईल आणि तुझे कार्य खूप काही जलद गतीने पूर्ण होईल, तर ती आशा तू केलेली बरी आहे. पण बाळा, मी आज तुझ्याकडून ती आशा नष्ट करू इच्छितो, कारण जेव्हा तू कुणाची वाट पाहत त्या कार्यासाठी विलंब करतोस तेव्हा तू तुझा अमूल्य वेळ वाया घालत आहेस. बाळा, त्यासाठी आज मी तुला उपदेश करतो की तू तुझ्या कार्यात अधिक मन लाव. तुझ्या प्रगतीसाठी तुझ्या मनात येणारे विचार तू ध्यानी धर आणि त्यावर कार्य करणे सुरू कर, कारण माझा आशीर्वाद निरंतर तुझ्या सोबत राहून तुझे कल्याण करणारा आहे. तेव्हा इतर कुणीतरी तुझ्या मदतीला धावून येईल आणि त्या क्षणाला तू तुझी सर्व काही कार्य पूर्ण करशील. या खूप काही आशेवर तू जगू नकोस. जर तू स्वतः सक्षम झालास तर तुला इतर कुणाचीही गरज भासणार नाही. बाळा, या आयुष्यात प्रत्येकाला आपले आपले कार्य दिलेले आहे. त्या कार्यात तुम्ही मन लावून प्रगती करण्यासाठी जे काही प्रयत्न करण्याचे साध्य करू इच्छिता त्यासाठी तुम्हाला फक्त देवांचा आशीर्वाद आणि देवांची मर्जी राखायची आहे. देव म्हणतात, जेव्हा तू नामस्मरण करशील आणि आपल्या प्रत्येक कर्माला स्वतः करण्याचा प्रयत्न करशील, कारण तुझ्या त्या केलेल्या प्रयत्नांनाच मी यश देणार आहे. तुला इतके भरघोस यश प्राप्त होऊन तू पुढील मार्गावर चालणार आहे, जो कोणता मार्ग तुझ्यासाठी उत्तम आहे बाळा. कारण जे काही कर्म तुमच्यापर्यंत येतात ते तुम्हाला देवाने निवडून दिलेले कार्य असते. त्यात तू पुढे जाशील हे नक्की, पण प्रयत्न तुलाच करावे लागतील. बाळा, हैराण होऊ नको. निराशा असेल तर ती मनातून या क्षणाला काढून टाक, कारण माझा आशीर्वाद निरंतर तुझ्यासाठी येत आहे. तो घेण्यासाठी तत्पर राहा आणि इतर कुणाचीही तुला गरज भासणार नाही, कारण तू एवढा सक्षम आणि उद्योगी आहेस. मी हे जाणतो. माझा आशीर्वाद तुला खूप काही प्रयत्नवादी बनवत आहे, त्यामुळे तुझे प्रयत्न थांबवू नकोस. जी आशा माझ्यावर बांधली आहेस तीही सोडू नकोस. बाळा, तुला ते योग्य मार्गदर्शन दिल्या जाईल, पण तू काही निराशेच्याकडे वळू नकोस.
आज जरी तुझ्याकडे ते काही नसेल पण मनात निराशा असेल तर ती पुसून टाक, कारण माझा आशीर्वाद तुझ्यापर्यंत येणे, हा संदेश तुझ्यापर्यंत येणे हाच तू तुझ्यासाठी एक दिव्य संकेत मान. कारण माझा दिव्य संकेत जेव्हा तू ऐकत असशील तेव्हाच तुझ्यासोबत काही चमत्कार घडायला लागतील. होय बाळा, माझे अनुभव देखील तू प्राप्त करशील. देव म्हणतात, सदैव आनंदी राहणे सुरू कर. तुझ्याजवळ जे काही प्राप्त आहे त्यासाठी देवाचे धन्यवाद देणे सुरू कर. मनाला आनंदी जितका ठेवशील तितके तुझे कार्यात मन लागेल. बाळा, नामस्मरण करून आपल्या कार्यांची सुरुवात करत जा. तुला माझे संकेत प्राप्त होत आहे. या संकेतांना नुसतं ऐकून सोडून देऊ नकोस, तर तुझ्या आयुष्यात त्यांच्यावर अंमल कर आणि मग बघ देवांचा चमत्कार. देव म्हणतात, बाळा, काही कामामुळे, काही कार्यांच्या अडथळ्यामुळे तुझ्या मनात खूप काही असे निर्माण होते जे तुला निराशेकडे वळवू इच्छिते. पण त्याच क्षणाला तू माझे स्मरण कर, कारण मी तुझ्यासाठी निरंतर येथे उपस्थित आहे. माझे आशीर्वाद तुझ्यासाठी कार्य करत आहे. त्या अडचणी नक्कीच दूर होतील. माझ्यावर आणि माझ्या आशीर्वादांवर विश्वास ठेव. माझ्या संकेतांना मान. कर्माची गती सोडू नकोस, कारण या कर्मामुळेच तू ते सर्व काही हवे असलेले आशीर्वाद प्राप्त करणार आहेस. देव म्हणतात, बाळा, तू खूप काही कारणांनी ज्या गोष्टींसोबत झुंज देत आहेस, हे सर्व काही आयुष्य घालवताना जे काही संघर्ष करत आहेस ते तुझ्या भाग्यात नसून तुझ्या कर्मात आहेत. ते कर्म तू पूर्ण कर आणि मग बघ देवांचा चमत्कार. कारण ही कर्मच तुला इतकी पुढे नेणार आहेत ज्यामुळे तुला पूर्णतेने सक्षम बनवण्यात येत आहे. तेव्हा दैवी योजनेनुसार तुला जे कार्य सोपवलेले आहे त्यात कसूर ठेवू नकोस. त्या कार्यांसाठी मागे सरकू नकोस. ती सर्व काही कर्म तू जर करून सोडलीस तर देव तुझ्यावर आणखीन प्रसन्न होतील. बाळा, मला माहीत आहे की तू खूप काही त्रास सहन केला आहे. याआधीही तू खूप काही यातनाही सहन केल्या आहेस. तुमचे आरोग्य देखील कधीकधी खूप काही त्रास आणि काही कष्टातून गेलेले आहे. मला ते सर्व काही मान्य आहे, पण माझा आशीर्वाद निरंतर सोबत राहून तुमचे संरक्षण करून तुम्हाला त्या जागी नेत आहे जिथे तुमची अगदी प्रगती, उन्नती, तुमच्यासाठी ऐश्वर्याची जागा ठेवण्यात आली आहे. बाळा, तेव्हा या कर्मातूनच तुम्ही पुढे जाणार आहात हे लक्षात घ्या.
देव म्हणतात, बाळा, आजचा दिवस तुझ्यासाठी खूप काही शुभ आणणारा ठरेल. तुमच्या घरात तो आनंदी आनंद येणार आहे ज्यासाठी तुम्ही माझी प्रार्थना करत आहात. येणारे अठ्ठेचाळीस तास कुणासाठी येणारा हप्ता खूप काही लाभप्रद ठरणार आहे, कारण तुम्ही देवांची प्रार्थना करून ते देवांकडे मागितले आहे. जे मागितले आहे ते तुमच्या दिशेने देव आशीर्वादाच्या रूपात देत आहेत. ज्यांचा कुणाचा स्वामी शक्तीवर आणि दैवी अफाट शक्तीवर विश्वास आहे त्यांनी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देव तुमच्याकडे तेच कार्य देतात जे तुमच्यासाठी निर्धारित आहे. तेव्हा या कार्यांमध्ये तुम्हाला जर काही अडचणी असतील, काही दोष असतील तर ते निघून जाऊ द्या. स्वामी मला मदत करा अशी कमेंट करा. देव तुम्हाला नक्कीच मदत करतील यावर संपूर्ण विश्वास ठेवा. नामस्मरणाच्या शक्तीला जाणा, कारण नामस्मरणाच्या शक्तीमुळे तुम्ही निरंतर ते आशीर्वाद प्राप्त करता. तुमच्या इच्छा पूर्ण होताना तुम्ही प्राप्त करता. तुम्हीही ते अनुभवले असेल, कित्येकदा तुम्ही ते अनुभव केले असतील की तुम्ही आज देवाकडे ती प्रार्थना केली आणि उद्या देवानी ते तुम्हाला दिले आहे. जर असे घडले असेल तर होय स्वामी कमेंट करा, कारण सर्वोच्च शक्ती तुम्हाला मदत करायला इथे उपस्थित आहे. तुम्ही तुमच्या मनातील इच्छा सांगा आणि देवाकडे प्रार्थना करा. ते सर्व काही प्राप्त होण्यासाठी तुम्हाला देवाचा आशीर्वाद आणि चमत्कार निरंतर प्राप्त होईल. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्यासाठी त्या खूप काही अशा कल्पना देऊ इच्छितो ज्यामुळे तू स्वतःच्या बळावर ते सर्व काही प्राप्त करू शकशील. बाळा, तू पुढे चालत राहा, तुला कुणाचीही आवश्यकता नाही. जेव्हा तू मार्गात चालशील तेव्हा माझे आशीर्वाद तुला प्राप्त होत जातील. तेव्हा कर्माला न चुकता करत राहा. जेव्हा बाळा कुणाला काही आधाराची आवश्यकता प्राप्त होते त्या क्षणालाही माझा आशीर्वाद त्यासाठी उपस्थित असतो. पण मी तुला इतका सक्षम बनवण्यासाठी तुला कुठलाही कोणीही व्यक्ती मदत करणार नाही आणि तू पुढे स्वतःच्या बळावर चालत राहशील असा मी तुला आशीर्वाद प्रदान करतो. कारण यामुळे तुझे आत्मबल तर वाढेलच, उलटा तूच कुणाची मदत करायला तयार होशील. इतका सबल मी तुला बनवू इच्छितो. जर तुझा यावर विश्वास असेल तर होय स्वामी, मी सबलतेने उभा राहीन अशी कमेंट कर.
कारण बाळा, जेव्हा जेव्हा तुम्हाला कुणाचा आधार प्राप्त होतो आणि काही काळानंतर काही कारणांनी तो तुमचा आधार काढला जातो, तेव्हा तुम्ही खूप काही दुबळे होता. तुम्ही त्यांच्या भरोशावर राहून तुम्ही स्वतःला खूप काही असे एकाकी पाहता आणि मग तुम्हाला तो त्रास सुरुवात होतो. मग त्या त्रासातून तुम्हाला जर मुक्त राहायचे असेल, तुम्हाला जर स्वतःची प्रगती साधायची असेल तर स्वतः सक्षम बना. प्रत्येक कार्यासाठी दुसऱ्यावर अवलंबून राहणे कितपत चांगले हे तुम्ही तुमचे ठरवायला विवेक संपन्न आहात. बाळा, मी तुला ते सर्व काही देणार आहे ज्यामुळे तुला इतर कुणाचीही गरज भासणार नाही. तू जे कार्य स्वतःच्या भरोशावर सुरू करशील ते तू खूप काही पुढे नेऊ शकशील. त्यात तुला कुणाच्याही आधाराची आवश्यकता नाही. फक्त देवांचा आशीर्वादच आशीर्वाद प्राप्त होऊन तू नक्कीच पुढे जाशील. बाळा, या जर माझ्या विचारावर तू ठाम राहून तुझे कर्म करशील तर तुला कुठेही थांबण्याची आयुष्यभर आवश्यकता पडणार नाही, इतरांची जरुरी पडणार नाही. बाळा, मला माहीत आहे की तुझे घरचे कुटुंब तुझ्यावर खूप काही विश्वास ठेवून आहेत. ते तुझ्या प्रगतीसाठी, तुझ्या उन्नतीसाठी माझ्याकडे प्रार्थना निरंतर करत आहे आणि मी ते सर्व काही स्वीकार करत आहे. म्हणून मी आज तुझ्यापर्यंत येऊन या संदेशाद्वारा तुला काही संकेत देऊ इच्छितो की तुला असे काही प्राप्त होईल. तुझ्या बुद्धीतूनच तुला असे काही जाणवायला लागेल आणि तू त्यावर कार्य देखील करशील आणि उन्नती देखील करशील. बाळा, माझे रास्ते तुझ्यासाठी असे अनेक आहेत ज्या मार्गांवर तू चाललास की तुला ते सर्व काही प्रसिद्धी आणि सर्व काही ऐश्वर प्राप्त होण्याची नक्कीच वेळ येणार आहे. देव म्हणतात, जर तुला या वेळेस काही नकारात्मक ऊर्जा त्रास देत असतील तर मी या क्षणाला त्यांना तुझ्यातून काढून तुला मुक्त करतो आणि बाळा, या कधीही तुला त्रास देणार नाहीत. त्या नकारात्मक ऊर्जा तुझ्यात प्रवेश करणार आधी माझे चमत्कार आणि माझे आशीर्वाद तुझ्या आजूबाजूला असे वलय निर्माण करतील ज्यामुळे ते तुझ्यात कधीही येणार नाहीत. बाळा, निश्चिंत राहा, कारण माझा हा सांकेतिक आशीर्वाद तू प्राप्त करत आहेस. हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकावा मी अशी तुझ्याकडून अपेक्षा करतो.
देव म्हणतात, बाळा, तुझ्या प्रत्येक गोष्टीसाठी तू कुणावर अवलंबून राहू नकोस आणि तुझ्या मनातली आज मनातली प्रत्येक गोष्ट इतरांना सांगण्यासाठी पुढे जाऊ नकोस, कारण ते तुझा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करतात. तुला खूप काही वेळेस असे दर्शवतात की तू त्यांच्याकडे गेला आहेस ते काही कार्याने, काहीतरी मदतीसाठी, तेव्हा लोक तुला त्या दर्जाने पाहू लागतात. बाळा, तेव्हा मनातले प्रत्येकाजवळ मोकळे करू नकोस. तुझ्यासाठी मी आहे ना, तुझा देव, तुझा प्रिय. हवा तर मला सखा मान, हवा तर मला मित्र मान. तू जे काही मानशील त्यात मी समाधानी आहे बाळा, कारण मला तुझी मदत करायची आहे, त्यासाठीच मी तुझ्यापर्यंत आलो आहे. तू मला प्रेमाने श्रद्धेने हाक मारली आहे, म्हणून मी आज तुझ्यापर्यंत येऊन तुला हे उपदेश देत आहे बाळा. देव म्हणतात, बाळा, तू ज्या काही प्रगतीसाठी माझ्याकडे प्रार्थना केली आहेस ती मी ऐकत आहे आणि मी ती स्वीकार देखील केली आहे. बाळा, तुला जे काही कार्य दिल्यात आले आहे ते छोटे असो की मोठे असो, त्याला कमी लेखू नकोस. त्यावर कार्य करत राहा, कारण कर्मामुळे तू अधिक प्रबल बनशील आणि त्यात तुझे नाव अलौकिक प्राप्त करशील. बाळा, मला माहीत आहे की तुम्ही खूप काही इच्छा ठेवत आहात, तसे काही सध्या घडत नाही, पण विश्वास ठेव माझ्यावर, माझ्या आशीर्वादांवर आणि तुझ्या कर्मावर. बाळा, तू कर्म करत राहा, मी तुला मोठे यश प्रदान करेल. तुम्ही आता इथून पुढे कुठलाही चुकीचा मार्ग धरणार नाही, कारण मी सदैव तुमच्या सोबत आहे. मी सदैव तुमच्या पाठीशी उभा राहून तुमचे मार्गदर्शन करत आहे. देवाचा आशीर्वाद तुमच्यासाठी सतत आहे आणि तो सतत राहील. यावर जो कोणी विश्वास करेल आणि हा संदेश इथपर्यंत ऐकेल त्याला ते सर्व काही इच्छापूर्ती आणि मनोकामनापूर्ती नक्कीच होईल. बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करू इच्छितो. मला माहीत आहे काही कार्यांमध्ये तुला अडचणी येतात, त्या वारंवार न येता त्या आजकालमध्ये कमी झाल्या आहेत बाळा, कारण तू माझा ध्यास धरला आहे, नामस्मरण करतोस मनापासून, कारण मी तुझ्या सभोवतालीच आहे, तुला पाहत आहे. तू जेव्हा जेव्हा खूप काही मनापासून नामस्मरण करतोस तेव्हा माझा आशीर्वाद तुझ्या अवतीभोवतीच आहे. तेव्हा चिंता करू नकोस, कुठलीही काळजी करू नकोस. तू ज्या काही कार्याला हात लावशील ते अगदी पूर्णत्वास जाईल आणि यशासह तुला प्राप्त होईल. बाळा, तुझा विजय निश्चित आहे, कारण तुम्ही जे काही कर्म करत आहात त्यात तुम्ही अगदी मन लावून करत आहात.
तेव्हा तुम्ही विजयाचे अधिकारी होणार आहात. कोणी तुमच्याकडे कितीही नकारात्मक विचार देण्याचा प्रयत्न जरी केला तरी ते माझ्या आशीर्वादाने दूर राहील. बाळा, तुझ्यात मी ती नकारात्मक ऊर्जा शिरूच देणार नाही, कारण तुझ्या सभोवताली माझ्या नामस्मरण केल्यामुळे एक आवरण तयार झाले आहे. ते तुझी सुरक्षा करत आहे. त्यालाच तू सुरक्षा कवच म्हणू शकतोस बाळा, कारण तुझी काळजी संपवणे हाच तुझ्या देवाचा आशीर्वाद तुला आहे. तुमच्या आयुष्यात खूप काही अशी गोड बातमी तुम्हाला प्राप्त होणार आहे. त्यासाठी तुम्हाला काहीही करावे लागणार नाही, कारण ती तुम्हाला देवाच्या आशीर्वादाच्या रूपात, एका चमत्काराच्या रूपात प्राप्त होणार आहे. तुम्ही आता शांत राहा, निश्चिंत राहा, कारण माझा चमत्कार तुम्हाला लवकरच प्राप्त होणार आहे. कारण ती आनंदाची बातमी तुम्हाला लवकरच प्राप्त होणार आहे, ज्यामुळे तुमचे सहकुटुंब आनंदित होणार आहात. या क्षणापासून तुझ्या मनात तो आनंद मी पाहू इच्छितो. तुझ्या मुखावर ते स्मितहास्य मी पाहू इच्छितो. बाळा, ती गोड बातमी तुला लवकरच कळणार आहे. त्या आनंदात तू खूप उत्साहित आणि आनंदी राहशील. हा माझा तुला आशीर्वाद. मुलाबाळांची चिंता करत असशील तर ती आपल्या स्वामीवर सोड. सर्व काही स्वामीच्या चरणावर सोपवून निश्चिंत राहा, कारण तुमच्यासाठी खूप काही आनंद येत आहे. तुझे सर्व काही देवानी मान्य केले आहे. जी प्रार्थना केली आहेस तीही मान्य केली आहे. बाळा, इथून पुढे तुम्हाला हवे असलेले ते सर्व काही प्राप्त होण्याची वेळ येत आहे. तेव्हा आता आनंदी राहा, सुखी राहा, तुमचे कल्याण होईल. ज्यांनी कोणी हा Swami Sandesh पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने इथपर्यंत ऐकला आहे त्यांनी आज स्वामी माऊलीची कृपा आणि स्वामी माऊलीचे संकेत ऐकले आहेत. ते तुमच्या जीवनावर कार्य करत आहे. बाळा, देव तुमच्यासाठी इथे निरंतर कार्य करत आहे असे सांगून देवाने तुम्हाला हमी दिली आहे की तुम्ही जे काही मागत आहात ते तुम्हाला लवकरच प्राप्त होणार आहे. ज्यांचा कुणाचा या संदेशावर विश्वास बसला आहे आणि ते चमत्कार तुमच्या आयुष्यात येणार आहेत त्यांनी होय स्वामी, मी ते स्वीकारायला तयार आहे अशी कमेंट करा. देव तुमच्यासाठी निरंतर कार्य करत आहे. तुम्ही देवाच्या कार्यावर संपूर्ण विश्वास ठेवा, तुम्हाला सर्व काही आनंदासह प्राप्त होईल. ज्यांनी कुणी त्या इच्छा केल्या आहेत त्या सर्व काही स्वामीदेव पूर्ण करोत. स्वामी तुमच्या आयुष्यात ते सर्व काही आशीर्वाद देवोत ज्यामुळे तुमचे कार्य पूर्ण होईल. तुम्हाला ते सुख, समृद्धी आणि आनंदाचे क्षण येवोत हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.